maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
एक बातमी आहे पुण्यामधून आणि महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. IAS पूजा खेडकर कुटुंबियांच्या अडचणी वाढल्या आहेत. थर्मोबॅरिटा कंपनी आधी सील होणार, मग जमीनदोस्त केली जाणार. वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या ट्रेनी IAS पूजा खेडकर आणि केंद्रीय दिव्यांग विभागाकडून अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवलं, मात्र यासाठी रहिवाशाऐवजी थर्मोबॅरिटा इंजिनिअरिंग कंपनीचा पत्ता त्यांनी वापरला. त्यामुळे पिंपरी पालिकेचा कर थकवणाऱ्या या कंपनीचा आता काय होणार असा प्रश्न विचारला जात असतानाच ही कंपनी अनधिकृत असल्याचंही आता समोर आलंय. 2,77,688 रुपयांचा कर थकवल्याप्रकरणी पिंपरी पालिकेनं ही कंपनी सील करण्याचे आदेश दिलेत. अशातच ही कंपनी अनधिकृत असल्याचं उघड झाल्यानं आता तिच्यावर लवकरच हातोडा पडणार आहे आणि त्या अनुषंगाने पिंपरी पालिकेकडून कारवाईचा बडगा उगारायला सुरुवात झाली आहे. पिंपरी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे यांनी ही माहिती दिलेली आहे.
थर्मोवेरिटा कंपनीनं आपला कर थकवलेला आहे, तर कर थकवल्यानंतर काय कारवाई होते या कंपनीवर, त्या अनुषंगाने काय काय कारवाई?
थर्मोवेरिटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड ही जी फर्म आहे त्याच्यावरती आमच्याकडे जे कागदपत्र आम्ही बघितल्यानंतर असं लक्षात येतं आहे की त्या कंपनीनी 2009पासून कर भरणा चालू केलेला दिसून येतो आणि तो शेवटचा कर भरणा जो आहे तो डिसेंबर 22पर्यंत केलेला आहे आणि त्याच्यानंतर त्या कंपनीने कुठलाही कर भरणा केलेला नाही. आजच्या घडीला 2,77,000 एवढी रक्कम त्या कंपनीकडे थकीत दिसून येते आणि आपल्या महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाच्यामध्ये तरतूद आहे की अशा प्रॉपर्टीजवरती आपण जंगम मालमत्ता व स्थावर मालमत्ता ह्याची जप्तीची कार्यवाही करतो. आपण तशा सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्याप्रमाणे ती कार्यवाही चालू आहे.
कंपनी अनधिकृत असल्याचं त्या अनुषंगाने आपण काय कारवाई याच्यावर ही जमीनदोस्त सुद्धा होऊ शकते.
कंपनीचा पत्ता बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येते की ज्योतिबा नगर तळवडे हा त्या कंपनीचा तो भाग आहे आणि त्या ठिकाणी तो पूर्ण भाग हा रेड झोनमध्ये येतो आणि त्या रेड झोनच्या भागामध्ये सर्वच ह्या ज्या फॅक्टरीज आहेत आणि किंवा आता जे चालू आहेत, जे काही रहिवासी किंवा वाणिज्य इमारती असतील त्या अनधिकृत स्वरूपाच्या आहेत आणि आपल्याला याच्यामध्ये नियमानुसार कारवाई करता येईल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.